Hello friends, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे छान असाल. तर इनायाचे इथे केसं करते आहे मी. आम्हाला आज बाहेर जायचं होतं. तर इनाया आणि समायरा खाली आलेल्या होत्या आधीच आणि आम्ही निघालो. तर मी जाते आहे माझ्या फ्रेंडकडे. बऱ्याच दिवसापासून ती मला बोलवत होती, तर आज म्हटलं चला जाऊन येऊया. सॅटर्डे संडे आहे आणि संडे आहे, तर म्हटलं आज जाऊन येणं होईल आपलं, कारण की तुम्हाला माहिती आहे मिस्टरांना सॅटर्डे संडेला सुट्टी असते. तर त्यामुळे मग याच दिवशी कुठं जायचं असलं तर मी जाऊन येते. काही कामं असले तर मग ह्याच दिवशी मी करून घेत असते. तर वेदरही बघा आज छान होतं. तर आम्ही दुपारीच निघालो आणि तिच्याकडनं मी जाऊन आले, तिला भेटून आले आणि त्यानंतर मी मला जिथे जायचं आहे तिथे निघाले आहे. मी कुठे जाते आहे ते मी तुम्हाला आता सांगत नाही, डायरेक्ट तिथे गेल्यावरच तुम्हाला दाखवते की मी कुठे आली आहे. तर आज ना खूप दिवसानंतर साडी वेअर केली. ॲक्च्युली लास्ट टाईम गुढीपाडव्याला नेसलेली मी साडी, पण सणाच्या दिवशी काय असं वाटतच नाही की आपण साडी नेसलो आहोत. तर म्हटलं चला आज साडी नेसूया छान. तर साडी नेसले होते मी आज इथे. आणि बघा आम्ही जिथे मला जायचं होतं तिथे पोहोचलो आहोत. आणि बघा तुम्हाला दिसत असेल मी आलेली आहे होलसेल साडीच्या शॉपमध्ये. मी ना बऱ्याच जणांकडनं ऐकलं होतं की फुरसुंगीला छान साड्या मिळतात, होलसेलमध्ये मिळतात, रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तर म्हटलं चला आपणही जाऊया, बघूया कशा आहेत. तर आता फ्रेंडकडे जायचं होतं मला, तर म्हटलं मग चला इथे पण जाऊन येऊया आपण. तर मग मी इथे आली आहे आणि बघा इथे आजूबाजूला खूप सारे असे शॉप्स होते, तर आम्ही ह्या शॉपमध्ये आलो आहोत. आणि बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला शॉपमध्ये किती गर्दी आहे. बरेच जण इथे लग्नाचा बस्ता घ्यायला पण येतात आणि काही ज्यांचं शॉप असेल ते मग होलसेल साड्या पण इथनं घेऊन जातात. तर हे ना सिंथेटिक साड्यांचं शॉप होतं आणि इथे बऱ्याचशा सिंथेटिकच साड्या होत्या. ही डोला सिल्कमध्ये साडी होती आणि ह्या सिंथेटिक आहे. खूप छान छान सिंथेटिक साड्या होत्या यांच्याकडे. ज्या डेली साड्या घालतात त्यांनी इथे यायला पाहिजे, बघायला पाहिजे, कलेक्शन छान आहे. आणि ज्यांच्याकडे आता लग्न असतील, ज्यांना अहेरात द्यायच्या असतील साड्या, अहेर द्यायचा असेल तर तेही इथे येऊन बघू शकतात. वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळून जातील. ही बघा व्हाईट कलरची साडी आहे, थोडा वेगळाच पॅटर्न वाटला मला, छान साडी आहे. आणि ही ग्रीन कलरची आहे. क्वालिटी एकदम छान होती साड्यांची, पण मला सिंथेटिक नव्हत्या हव्या तर मी नाही घेतल्या. मी फक्त शॉपमध्ये आले आणि बघितलं तर आवडल्या मला, छान कलेक्शन होतं आणि 200पासनं होत्या I think start यांच्याकडे. आणि मी मग इथे पुढे आली. इथे पण बॉक्समध्ये बघा तुम्हाला साड्या दिसत असतील, तर मी ओपन करून बघितला हा बॉक्स, तर इथे सिंथेटिकच साड्या होत्या बॉक्समध्ये. असे शॉप्स आहेत इथे, 7 नंबर, 2 नंबर असे वेगवेगळे नंबर्स दिलेले आहे आणि त्या वाईज इथे साड्या मिळतात. तर हे आहे 8 नंबरचं शॉप आहे I think, number नाही माहिती आता मला. तर इथे ना सगळ्या काठापदराच्या साड्या होत्या आणि ॲक्च्युली मला काठापदराच्या साड्या घ्यायच्या होत्या, तर मग मी ह्या शॉपमध्ये आले. आणि आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे यांच्याकडे किती व्हेरायटी आहे साड्यांची. खरं सांगते तुम्हाला फ्रेंड्स, सगळ्या पॅटर्नच्या साड्या आहेत यांच्याकडे आणि ज्या आता लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये साड्या चालल्या आहेत ना त्या सगळ्या पॅटर्नच्या साड्या होत्या यांच्याकडे. ही बघा मी जी हातात घेतली आहे ना पॅरेट ग्रीन कलरची साडी, तर ही ना चंद्रकोर पैठणी होती आणि आता चंद्रकोर पैठणीचा ट्रेंड आहे. आणि ही I think 1800 रुपयाला होती. तर छान साडी होती, पण थोडी हेवी होती, त्यामुळे रेट त्याचा जास्त होता. आणि ह्या बाकी काठापदरामध्ये साड्या होत्या काही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सेम पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलर्स पण होते. इथे रेड कलरमध्ये दिसते आहे तुम्हाला, ही पण एक सुंदर साडी होती. आणि ह्याच पॅटर्नमध्ये असे 2-3 कलर्स होते, जसं रेड, ग्रीन असे वेगवेगळे कलर होते पॅटर्नमध्ये, 3-3 4-4 कलर्स होते एका एका पॅटर्नमध्ये. तर मी इथे बघत होती आणि क्वालिटी खरं सांगते खूप सुंदर होती. साडीचं जे मटेरियल होतं ना ते खरंच अगदी खूप छान होतं. आणि ही मी जसं तुम्हाला सांगितली होती चंद्रकोर पैठणी, तर बघा हिचंही जे सूत होतं ना साडीचं ते खरंच खूप छान होतं. आतमध्ये असं हेवी वर्क होतं याला, त्यामुळे ही थोडी महाग होती. 1800 रुपयाची होती ही साडी. छान होती ही साडी, पण मला 1000च्या आतच साड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे मग मी ही नाही घेतली. तर अशीच एक मी चंद्रकोर पैठणी साईडला काढलेली होती, तर मग मी ऐन वेळेवर ती पण कॅन्सल केली आणि दुसरी मला आवडली तर ती मी साडी घेतली. तर ह्यांच्या शॉपमधनं मी एक साडी घेतली, ती 950 रुपयाला की 980 रुपयाला आहे काहीतरी. तर खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन होतं. वेगवेगळे जे आता ट्रेंडिंगमध्ये साड्या चालल्या आहेत ना त्या पण यांच्याकडे होत्या. तर इथे मी बघते आहे साड्या कुठल्या छान आहे, काय आहे, कसं सूत आहे साड्यांचं, तर बघते आहे. आणि आता लग्नाचा सीझन आहे त्यामुळे थोडी गर्दी होती आज आणि संडे होता, त्यामुळे शॉपमध्ये ह्यांच्या बरीच गर्दी होती. दिसत असेल तुम्हाला खूप व्हेरायटी होती साड्यांची, खूप छान छान साड्या होत्या. तर मी जसं ऐकलं होतं खरंच तसंच होतं. खूप वेगवेगळी व्हेरायटी आणि क्वालिटी पण खरंच खूप छान होती. ही जी साडी मी हातात घेतलेली आहे हिचं पण जे सूत होतं ना ते अगदी खूप छान होतं. बघा ही मी साईडला काढलेली होती चंद्रकोर पैठणी, ही ना 800 रुपयाला होती, 750 की 800ला. तर म्हटलं चला घेऊया, पण मग मी ती वेळेवर कॅन्सल केली. आणि ही बघा ऑरेंज कलरची साडी आहे, फक्त मी जस्ट अशी लावून बघते आहे, जे मला बघायचं होतं त्या मी अशा लावून बघितल्या साड्या. ही घेतली नाही ॲक्च्युली मी. आणि त्यानंतर मी इथे ह्या शॉपमध्ये आलेली आहे. इथे ना पार्टीवेअर साड्या होत्या आणि ॲक्च्युली मला पार्टीवेअर पण घ्यायच्या होत्या. तर यांच्याकडे ना गेल्या गेल्याच मला ही एक साडी आवडली, ती ऑर्गेन्झामध्ये होती. मी लावूनही बघितली, सुंदर होती आणि ती 1800 रुपयाला होती. पण ह्या पॅटर्नमध्ये ॲक्च्युली माझ्याकडे साडी होती, तर त्यामुळे मी ती घेतली नाही. आणि दुसऱ्या बघितल्या, यांच्याकडे 1000पासनं पुढे साड्या होत्या. दुसऱ्या पण मी साड्या बघितल्या, पण मग त्या काही फारशा मला म्हणजे रेटमध्ये माझ्या बसल्या नाही. जे मला घ्यायच्या होत्या त्या थोड्या हेवी रेटमध्ये होत्या, थोड्या कॉस्टली होत्या, तर मला एवढ्या नव्हत्या घ्यायच्या. ही रेड कलरची जी साडी बघता आहात तुम्ही, ही 4000ला होती. खूप सुंदर अशी साडी होती. पण मग मी दोन साड्या घेतल्या इथनं आणि मग आम्ही निघालो. तर घरी आलो आहोत आम्ही आणि इथे समायराला मी थोडे रागवले, तर त्यामुळे ती रुसली होती. आणि इथे मिस्टरांच्या हातात कॅमेरा होता, तर आम्ही तिघीही असंच जस्ट हाय हॅलो करतो आहोत. तर सकाळीच मी स्वयंपाक करून गेलेले होते आणि त्यामुळे मग जास्त काही करायची गरज नव्हती. आणि फ्रेंड्सकडे पण तिच्या मम्मीने थोडा नाश्ता वगैरे केला होता, त्यामुळे मग काही भूकच नव्हती एवढी. तर मग इथे आम्ही दाखवतो आहे का, इनाया दाखवते आहे की बघा आम्ही काय काय शॉपिंग केली, काय काय आणलं आहे.
तर इथे आले आणि जस्ट असं निवांत बसले होते आणि मिस्टर मला बोलत होते की बघ आज तू एवढे एवढे पैसे खर्च केले माझे, साड्या घेतल्या आहेत. तर मी इथे त्यांना सांगते आहे की मी एवढ्या कॉस्टली साड्या घेतलेल्या नाही आहे. मी आधीच तुमचा खिशाचा विचार करूनच सगळ्या गोष्टी करत असते. जास्त कॉस्टली मीच नसते घेत कुठली गोष्ट. आणि खरंच सांगते, मी साड्या कधी जास्त महाग घेत नाही, कारण की मी जास्त साड्या घालत नाही आणि मी कधीही माझ्या साड्या ज्या असतात त्या 1000-1500च्या आतल्या रेटमध्येच असतात. कधी अशा 2 आणि 3 हजाराच्या साड्या माझ्या नसतात, मी घेत नाही तेवढ्या. आणि ज्याही साड्या घेते त्या अशा घेण्याचा प्रयत्न करते की त्या दिसायलाही छान दिसतील आणि असं वाटतील की खरंच महाग आहेत. तर असं घेत असते मी, जास्त महाग घेत नाही मी कुठली गोष्ट. ड्रेसेस घेते मी महाग, कारण की आपण ते नेहमी कॅरी करतो, घालतो. साड्या कुठं आपण एवढ्या जास्त नेसतो. तर इथेच मी त्यांना सांगते आहे की कुठे मी एवढं महाग घेतलं आहे काय, तर असं आमचं डिस्कशन सुरू होतं, बोलत होतो आम्ही असंच. आणि मुली अशा खेळत होत्या आणि त्यांना विचारलं मग मी स्वयंपाकात आता बरंचसं आहे सकाळचं, तर भाजी काय बनवू तुम्हाला, तर ते बोलत होते काहीही बनव, आणि काहीही बनव म्हणतात आणि खात नाही. इथे आवरते आहे, थोडाफार पसारा झाला होता तर तो मी सगळा आवरून घेतला, कारण की शॉपिंग केली की असं सगळं पसारा पडतो. आणि इथे साडी नेसले होते तर थोडंसं म्हटलं काहीतरी आपण रील शूट करूया, शॉर्ट्स बनवूया. तर काय कोणी शॉर्ट्स काढत नाही, माझा मिस्टरांना तर काही माझा इंटरेस्ट नाही आहे असं शॉर्ट्स वगैरेमध्ये, कॅमेरामध्ये पण त्यांना असं व्हिडिओमध्ये येण्याचा काही इंटरेस्ट नाही आहे. पण मीच त्यांना जबरदस्ती <laughs> ओढून ताडून माझ्या व्हिडिओमध्ये घेत असते आणि ते थोडंफार सपोर्टही करतात मला. तर इथे शॉर्ट्स काढण्यासारखा तर अवतार नव्हता माझा, सगळे केस विस्कटलेले होते, सगळं काय असं सगळा ताल झालेला होता. पण तरी मी मुद्दामच असं काहीतरी आपलं थोडा टाईमपास करत होते. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.